तर बघू शकतात मित्रांनो, नाईटचा व्ह्यू कसा आहे. नाईटला जरी आला तर तुम्ही खचाखच पब्लिक आहे बघू शकतात. बघू शकतात malegao yatra अं, दिवसा तर आहेच आहे, पण रात्रीला पब्लिक, फुल पब्लिक. हां, चला आता नाईटची माळेगाव यात्रा कशी आहे तुम्हाला दाखवतो. चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहता. तर मित्रांनो बघा हे ना माळेगावमध्ये नवीनच आलेलं आहे. हे काय सांगा बरं, कोणाकोणाला माहिती आहे याला काय म्हणतात? गोल गोल फिरायले भाई, लय डेंजर आहे. सांगा बरं कोणाकोणाला माहित आहे? हे बी लय डेंजर आहे. कसा आहे मॉल इकडं? हा उगन माय नांदेड म्हणतात. बघू शकतात मित्रांनो, लय डेंजर आहे नाईटचा मॉल. उगन हव माय, कसलं भयानक आहे बघा. मौतचा कुवा, मौत का कुवा म्हणतात त्याला. हे लय डेंजर आहे. हे बघू शकतात इकडं कसं चालू आहे.
आणि क्वांटिटी एक नंबर आहे, याच लागतंय. वाढ बाय वाढ वॉकिंग गूगल भैया. तिकीट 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 वरची घेऊन चला. बघा, चालू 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 होणार. ही पायलट, ही कलाकार तयार आहे, तयार.
इथं बघा भाई, पन्नास रुपये द्या, दोन मिनिटं लटका आणि पाचशे रुपये जिंका. चला भाऊ लटकायलाय. बघू शकतात मित्रांनो, इथं आहे the great tiger circus. इथं लॉटरी चालू आहे, लॉटरी.
तर इथं बघू शकतात मित्रांनो, वेगवेगळ्या कलरचे टेडी बिअर आहेत. म्हणलं तेवढे कलर आणि एकदम कमी रेंजमध्ये. बघू शकता ते नाईटचा व्ह्यू कसा आहे. तुम्हाला टेडी बिअर घ्यायचं असेल तर मस्तपैकी माळेगावला येऊन नक्कीच घेऊ शकतात भाई. कलर कसे चमकालेत बघा नाईटला. म्हणलं तेवढे टेडी बिअर. बघू शकतात मित्रांनो, इथं लहान लेकरांसाठी खेळणे वगैरे आहेत. इकडे पुंग्या नाईट स्पेशल, हे नाईटच्या स्पेशल पुंग्या आहेत. मस्त किती वाजवा पुंगी, हे पुंग्याला वाजवतात. हा बघू शकतात इकडे खाण्यासाठी टरबूज बिरबूज, खायचं कमीच नाही माळेगाव यात्रेला. टेडी बिअर गर्लफ्रेंडसाठी घ्या. कसं आहे, गरम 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 म्हणाले तर चला पुढे बघू नाईटचा अजून. बघू शकता तिथं नाईटचा मॉल कसा आहे. काही घ्या, दहा रुपये शंभर रुपये. बघू शकतात मित्रांनो, इकडे तुम्हाला कॉलेजच्या बॅग वगैरे सगळे भेटून जाते, घड्याळ, त्यानंतर लहान लेकरांचे खेळणे बघू शकतात, गाड्या बिड्या सगळं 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 भेटून जाईल तुम्हाला.
दहा रुपयाला
हे बघा इथं दहा रुपयाला खिचडी भजे गरम गरम.
रुपयाला पाण्याची मोठी बॉटल, दहा रुपयाला पाण्याची मोठी बॉटल.
चला आपण इथंच खाऊता.
हा उगत नाही भाऊ, एकदा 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 खाऊन बघ भाऊ, फक्त खिचडी दहाला भजी, दहा रुपयाला पाण्याची बॉटल, दहा रुपयाला पाण्याची मोठी बॉटल, दहा रुपयाला, दहा रुपयाला काही पण घ्या.
चला आपण इथं दहा रुपयाला आहे खिचडी खाऊता दहा रुपयाची. बघू शकतात मित्रांनो, दहा रुपयाला खिचडी भजे दहा रुपयाला फक्त. दहा रुपयाला एक प्लेट खिचडी, एक प्लेट भजे दहा रुपयाला.
दहा रुपयाचे दोन पापड, मुगाचे दोन पापड, दहाला दोन पापड.
बघू शकतात फक्त दहा रुपयाला.
डायमंड टी ऐंशी किलो.
इथं बघू शकतात मित्रांनो, नाईटला थंडी वाजते म्हणून मस्त स्वेटर, त्याच्यानंतर हातातले काय म्हणतात सॉक्स, ग्लव्स, टेडी बिअर, टोप्या, स्वेटरचं सगळं सामान तुम्हाला इथं मिळून जाईल. म्हणजे रात्री आला तर टेन्शन नाही, तुम्हाला थंडीच वाजणार नाही, पूर्ण काळजी घेतलेली आहे. हे बघू शकता इकडे स्वेटरचं दुकान. हां स्वेटर आहे, सगळंच आहे. माळेगाव म्हणले की टेन्शन नाही. हे बघू शकतात भंडारा, कुंकू वगैरे. हा नाईटचा मॉल सगळ्यात डेंजर आहे. गरम गरम खिचडी म्हणजे पोरं बघल्या की याला म्हणतात माळेगाव यात्रा नाईटची, पुरा माहोल. शकतात मित्रांनो, कुत्र्याचे पिल्ले छोटे छोटे आपलं आपणच मुंडी हलवायले तर म्हणजे हलवतच राहतात. कसं आहे घरामध्ये शोकेससाठी सामान. हा माळेगाव यात्रा म्हणतात माय. चला बघूत अजून पुढे काय काय भेटते. इथं बघू शकतात मित्रांनो, लहान लेकरांसाठी खेळणे वगैरे सगळं काय भेटून जाईल तुम्हाला. नाईटचा माहोल बघू शकतात, रात्रभर दुकानं चालू राहतात, रात्री सुद्धा. हे बघू शकतात इकडं नाईटला तेवढाच माहोल आहे जेवढा की दिवसाला आहे. हे लेडीजसाठी बघू शकतात बांगड्या वगैरे सगळं काय भेटून जाईल तुम्हाला इथं, किचन वगैरे सगळं सगळं.
बघू शकतात मॉल, घड्याळ वगैरे हातातल्या. चला तर बघू अजून पुढे काय काय भेटतं ते पाहायला. बघू शकतात भाई नाईटचा मॉल कसा आहे. तर पुंग्या बिंग्या सगळंच भेटतं आता तुम्हाला रात्रीला. नाईटचा मॉल म्हणले की स्पेशल पोरांसाठीच राहते. हा, आवाज बघले की मम्मा पप्पा मम्मा पप्पा आवाज काढायलेत. हे बघू शकता मित्रांनो नाईटला किती छान दिसायले हे. हे लय भारी वाटते नाईटला. तीस रुपयाला एक म्हणे, तीस रुपयाला नाईटला लहान लेकरांसाठी लय भारी वाटत आहे. पोरही लावतात म्हणा. तीस रुपयाला एक. हा, नाईटची मजाच वेगळी आहे बेग. चला बघू आता पुढे. हे बघा फुगे. हा, चलो. तर बघू शकतात मित्रांनो सगळे तुम्हाला घरात आपण जे देवी लावतो सगळ्या प्रकारचे आपले देव, नंदी बैल, गणपती, लक्ष्मी, महादेव, स्वामी समर्थ, सगळ्या प्रकारचे देव तुम्हाला इथे मिळून जातील. malegao yatra म्हणले की तुम्हाला अशी कुठलंच वस्तू नाही की भेटणार नाही. घरातल्या प्रत्येक वस्तूपासून तुम्हाला इथे मिळून जाईल. तर हे माळेगाव यात्रेचं वैशिष्ट्य बघू शकतात. चला बघू शकतात मित्रांनो नाईटचा मॉल कसा आहे. नाईटला पण गर्दा कमी नाही, दिवसा जेवढा गर्दा आहे त्याच्यापेक्षा जास्त गर्दा नाईटला आहे. हे बघू शकतात कसलं भारी वाटायले. लाइटिंग बघायची.
आपला धाबा घेऊन आलाय शंभर रुपयामध्ये पोटभर जेवण, भाजी,
हा, बघ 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 बघ.
फक्त शंभर रुपयामध्ये पोटभर जेवण.
मॉल आहे मॉल नांदेडचा. कसा आहे नाईटचा मॉल, हे तर गोंधून घ्यायचा आहे. चिकन बिर्याणी घ्या, दहा रुपयाला मिरची भजे घ्या, काही घ्या.
अर्धा डझन गाड्या चालणार मध्ये लाकडाच्या व्यक्तीला, अर्धा डझन गाड्या चालणार. दोन मारुती चौघाचे तयार झाले मिळून. खोटं बोलायचं नाही. चाळीस मिनिटांनी अजून दहा मिनिटावर खेळ प्रोग्राम चालू होणार.
कसं आहे आजूभाऊ माहोल? बघितलात मित्रांनो, हा होता माळेगाव यात्रेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा नाईटचा ब्लॉग. भरपूर जण म्हणत होते की भाऊ दिवसाचा ब्लॉग टाकला, एक नाईटचा ब्लॉग टाका. त्याच्यामुळे सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण नाईटचा सुद्धा ब्लॉग टाकलेला आहे. तर ज्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाकी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि यावर्षीचा माळेगाव यात्रेचा ब्लॉग हा एक नंबर झालेला आहे आणि यावर्षीची माळेगाव यात्रा सुद्धा खूप भयानक आहे बरं का. इथं दरवर्षीपेक्षा यावर्षी दोन इलेक्ट्रॉनिक मशिनरी एक्स्ट्राच्या आहेत, जे की हे बघू शकता तुम्ही. स्ट्रेट लाईन दरवर्षी नसते, पण यावर्षी आलेली आहे. आणि नाईटला मॉल एवढा आहे की दिवसाला जेवढा मॉल नसेल तेवढा नाईटला आहे. त्याच्यामुळे नांदेडकरांनो, हा ब्लॉग जर बघत असाल तर नक्कीच एकदा नाईटला येऊन जा आणि एकदा डेला. आणि तुम्हाला कसं वाटते माळेगाव यात्रेबद्दल नक्की तुमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया कळवा. बाकी माझ्या सगळ्या नांदेडकरांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर, येळकोट येळकोट, जय मल्हार.